दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ला सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण लागू करण्याचे अधिकार राज्य सरकारला देण्याबद्दल निर्णय घेतलेला आहे. सोबतच अनुसूचित जाती जमातीमध्ये क्रिमिलियर लागू करण्याचे संकेत दिले आहे. अनुसूचित जाती जमाती आणि जमातीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानिक आरक्षण दिले असल्यामुळं त्यामध्ये कोणतीही बदल करू शकत नाही. आरक्षणाबद्दल धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार संसदेला अरुण सर्वोच्च न्यायालय असे निर्णय घेऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने आपला अधिकार कक्षेबाहेरील बाबीमध्ये हस्तक्षेप करून संसदेच्या अधिकाराचा संकोच केलेला आहे. उपवर्गीकरणाचा आडून अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण समाप्त करण्याचे हे मनुवादी षडयंत्र आहे. हे वर्गीकरण रद्द करण्यात यावे अशी मागणी बाभुळगाव तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच यांनी दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार बाभुळगाव मार्फत राष्ट्रपती यांच्याकडे केली आहे. निवेदन देताना दीपक मनवर, उमेश दातार, विनोद वासे, विलास मुन्नेश्वर, जय वाघमारे, अशोक खडसे, सूरज सोनवणे, पद्माकर कावळे, गौरव इंगोले, विशाल राऊत, सूरज भितकर व इत्यादी उपस्थित होते.
दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी जो सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टीला उपवर्गीकरण केले आहे, त्या संदर्भात आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा विचार मंचच्या वतीने आज विद्यमान तहसीलदार बाभुळगाव यांच्या वतीने माननीय राष्ट्रपती यांना निवेदन देऊन जे वर्गीकरण केलं आहे त्यांना थांबवण्याबाबत कळविलं आहे.
बोला ना.
सर्वोच्च न्यायालयाने जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो निर्णय दिलेला आहे अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाचा, तो आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच बाभुळगावतर्फे आज या तहसील कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आणि आमचं मागणी एवढीच आहे की ही उपवर्गीकरण हे नसावं, कारण यामुळे सर्व जाती धर्मावर ग गदा येणार आहे आणि म्हणून याची दखल शासनाने घ्यावी असं आमच्या या विचारमंचातर्फे आमचं म्हणणं आहे.
maharashtra tv twenty four करिता करामत अली, बाभुळगाव.
नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मित हास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. मान्य श्री सतीश मोहोड यांना maharashtra tv twenty four कडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.